नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, मागील अनेक व्हिडिओजना तुम्ही चांगल्या प्रकारचा प्रतिसाद दिलेला आहे आणि त्यामुळे मी विविध प्रकारचे व्हिडिओ आपणासाठी घेऊन आलेलो आहे. अजूनही जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यानंतर कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. संत नामदेव महाराजांचा एक अभंग आज मी आपणासाठी गाणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की विविध भजनामध्ये किंवा कीर्तनांमध्ये ही चाल अतिशय चांगल्या प्रकारे आपण ऐकतो आणि तो एक प्रयत्न आज मी करतो आहे की जो आम्ही भजनामध्ये ही चाल गाण्याचा प्रयत्न करतो, आज मी आपल्यासमोर त्या ठिकाणी ते घेऊन येत आहे. निश्चित आपल्याला ही चालही आवडेल आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनल. ऐका तर हा सुंदर असा अभंग. तुझा माझा देवा कारे वैरकार, तुझा माझा देवा कारे वैरकार, दुःखाचे डोंगर, दुःखाचे डोंगर दाखवीसी, दाखवीसी, तुझा माझा देवा कारे वैरकार, तुझा माझा देवा कारे वैरकार. बळे बांधुनिया, बळे बांधुनिया, देशी काळा हाती, देशी काळा हाती, ऐसे काय चिती, ऐसे काय चिती, आले तुझ्या, आले तुझ्या, तुझा माझा देवा कारे वैरकार, तुझा माझा देवा कारे वैरकार. आम्ही देव तुझी, आम्ही देव तुझी, केली होती आशा, केली होती आशा, बरवे ऋषिकेश, बरवे ऋषिकेश, कळो आले, कळो आले. तुझा माझा देवा कारे वैरकार, तुझा माझा देवा कारे वैरकार. नामा मने देवा, नामा मने देवा, करा माझी कीव, करा माझी कीव. नाही तरी जीव, नाही तरी जीव माझा घ्यावा, माझा घ्यावा. तुझा माझा देवा कारे वैरकार, तुझा माझा देवा कारे वैरकार. दुःखाचे डोंगर, दुःखाचे डोंगर दाखवीसे, दाखवीसे. तुझा माझा देवा कारे वैरकार, कारे वैरकार. मित्रांनो, हा अभंग आणि ही चाल निश्चित आपल्याला आवडलेलीच असेल असं मी गृहीत धरतो आणि पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.